नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये पाऊस येण्याच्या अगोदर आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून पाऊस आल्यानंतर फळांवर टिपके येणार नाही, करप्या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, पानं खराब होणार नाही आणि जास्तीत जास्त दिवस आपलं जे संपूर्ण सेटिंग झालंय हा माल आपला मार्केटमध्ये कसा जाईल त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत प्रथमतः त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सतीश वामनराव काकडे, मुक्काम पोस्ट बोरगाव काकडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी एकोणचाळीस बारा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी एकोणचाळीस बारा.
एकोणचाळीस बारा.
आपला हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
आज याला अठ्ठावन्न दिवस झाले.
अठ्ठावन्न दिवस झाले. व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे पावसाळ्यापूर्वी म्हणजे पहिला पाऊस येण्या अगोदर पंचावन्न, अठ्ठावन्न, साठ, पासष्ट दिवसाचे प्लॉट असतील. पुढच्या पंधरा वीस दिवसात प्लॉट सुरू होणार आहे आणि कदाचित अवकाळी पाऊस लवकर आला जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये तर अशा वेळेस फळांवर येणारे स्क्रॅचेस, खास करून या व्हरायटीला त्या ठिकाणी क्रॅकिंग जाणं, त्याचप्रमाणे देठाजवळ क्रॅकिंग जाणं, स्क्रॅचेस येणं, ते येऊ नये म्हणून आपण कुठल्या बुरशीनाशकांचा आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण जिल्हा कोणता आहे?
जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा जिल्ह्यातून आपण या ठिकाणी हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी देतोय. शेतकरी माझ्यासोबत आहेत. परत एकदा शेतकऱ्याकडे जातो. आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
सर, डॉक्टर किसानला मी माझे बंधू ज्ञानेश्वर काकडे यांच्या माध्यमातून एक मागच्या वर्षीपासून संपर्कात मी आहे.
मागच्या वर्षी पण प्लॉट आपण डॉक्टर किसानकडे पहिलं वर्ष बंधूचा होता गेल्या वर्षी,
नाही, माझं हे पहिलंच वर्ष आहे. पहिलंच वर्ष. त्याचा चार वर्षापासून.
मी चार
चार वर्षापासून. काय अनुभव आला तुम्हाला? काय अनुभव आला?
तुमचं मार्गदर्शन
मिनिट. काय तुमचा काय अनुभव आहे चार वर्षापासून?
नाही नाही तुमचं मार्गदर्शन योग्य आहे.
नेमकं योग्य म्हणजे काय?
नाही नाही, अं, फळांची सेटिंग, फळं, माल भरपूर निघतो.
नक्की
नक्की. आता क्वालिटी बी माझ्या वावरात शाहूचा प्लॉट होता सर, तुम्हाला पटणार नाही. आमच्या बंधून पाहिले रोज बी त्या शेत प्लॉट सोडा मी तर एका एका झाडाला ज्या दिवशी सुतळी कापली त्या दिवशी एका एका झाडाला ऐंशी ते नव्वद टमाटे होते. एकवीसशे तेवीस कॅरेट इकले मी. म्हणजे तो पंधरा किलो माल मी बकरे घातले त्यात भाव नसल्यामुळं साऱ्या गावानं पाहिलं.
मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला. आता आपल्याला काय करायचंय, मे महिना संपत येतोय. मे महिना या ठिकाणी संपत आल्यानंतर आपण प्रामुख्याने सुरुवातीला जूनच्या पहिल्या हप्त्यात किंवा मे एंडिंगला सुरू व्हायला आलेल्या प्लॉटमध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी बघतोय खूप टेम्परेचर असलेल्या भागामध्ये मी या ठिकाणी उभा आहे. गेल्या पंधरा वीस आज देखील मी इथं यायच्या अगोदर अगदी एक तास अगोदर, आता पाच साडेपाच वाजलेले, चार वाजता ज्यावेळेस गाडीतून खाली उतरलो अक्षरशः चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं. अजूनही सूर्य रखरखता ऊन या ठिकाणी आहे आणि या उन्हामध्ये आपण पानं देखू या ठिकाणी बघू शकतात, सेटिंग पूर्ण बघू शकतात. अठ्ठावन्न दिवसाचा प्लॉट आहे, पुढे जाऊन पंधरा दिवसात प्लॉट सुरू होईल. मग आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काय काम केलं पाहिजे? ज्यावेळेस आपला प्लॉट पुढच्या पंधरा वीस दिवसात सुरू होणार आहे, जूनमध्ये पहिला अवकाळी पाऊस येऊ शकतो किंवा मान्सूनचा मान्सून पूर्व किंवा मान्सूनचा पाऊस येऊ शकतो महाराष्ट्रात कुठल्याही भागामध्ये. मग आपण काय काळजी घेतली पाहिजे? सर्वसाधारण करप्या रोगाचा प्रादुर्भाव असेल, फळांवर येणारे टिपके असतील, झांथोमोनस ज्याला आपण म्हणतो ते येऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये जसंही वातावरण बदलायला सुरुवात होईल, टेम्परेचर खाली येईल, अचानक पाऊस येण्याची दाट शक्यता असेल किंवा पाऊस पुढच्या चार पाच दिवसात येईल, त्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण पहिली फवारणी घेतली पाहिजे. दोनशे लिटर पाण्यामधून अल्ट्राबॅक्ट अडीचशे ते तीनशे मिली, कोसाईड दोनशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत चांगलं एखादं बॅक्टोमायसिन आपण घेतलं पाहिजे शंभर ग्रॅमपर्यंत. त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एक साधारणतः आठ ते दहा दिवस अगोदर प्लॉट सुरू व्हायला येईल पहिला तोडा, त्यावेळेस आपल्याला फळांना स्क्रॅचेस जाऊ नये, फळांना तडे जाऊ नये म्हणून एकरी एक लिटर एकरी एक लिटर टेक कॅल आणि त्याच्यासोबत आपल्याला पाच किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्यायचं आहे. फळ पोखरणारी अळी असेल, फळांना मा डंक मारणारी माशी असेल, त्यासाठी एक फवारणी त्या ठिकाणी मिओथ्रिन अडीचशे मिली, ॲसिफेट दीडशे ग्रॅम अशी एक फवारणी करून घेतली पाहिजे. नंतर दुसरा बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना आपल्याला दोनशे लिटर पाण्यामधून इक्वेशन प्रो शंभर मिली, इक्वेशन प्रो शंभर मिली दोनशे लिटर पाण्यामधून सिस्टमॅटिक फंगिसाईडचा यूज त्या ठिकाणी आपल्याला वापर त्या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला फळाची चांगली योग्य साईज आपल्याला मिळवायची, एकसारखा रंग आपल्याला मिळवायचा आहे, फळामध्ये गर चांगला भरला पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे. क्वांटिटी आणि क्वालिटीकडे लक्ष देत असताना क्वांटिटी तुमच्याकडे आहे, परंतु क्वालिटीमध्ये आपल्याला कशी सुधारणा करता येईल, फळाची किपिंग क्वालिटी आपल्याला चांगली कशी ठेवता येईल, त्या संदर्भामध्ये साधारणतः पहिला तोडा झाल्यानंतर दोन ते तीन दिवसाने ड्रिपच्या माध्यमातून, जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच kilo P M S P M S ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, असं जे अन्नद्रव्य आहे ते पाच किलो आपल्याला देऊन घ्यायचे. त्यानंतर वरतून फवारणी करत असताना परत एकदा शुगर स्टार पाचशे मिली आणि कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम किंवा पोटॅशियम सोनाईट पाचशे ते सहाशे ग्रॅम असा स्प्रे त्या ठिकाणी फवारणी झाली पाहिजे, जेणेकरून आपण तयार केलेला माल शंभर टक्के मार्केटपर्यंत कसा पोहोचल आणि तो एकच नंबर क्वालिटीचा कसा राहील, त्यासाठी या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. परत एकदा काकडे साहेब तुमच्याकडे येतो. तुम्ही स्वतः शिक्षक आहात, तरी देखील शेती करताय आणि ठीक आहे, तुम्ही खूप सुशिक्षित आहात.
हो. हो.
बरेचसे शेतकरी असे आहेत की आज अँड्रॉइड मोबाईलचा वापर करतात ऑनलाईनमध्ये. आज मी नाशिकमधून Doctor Kisan तुम्हाला आतापर्यंत मोबाईलवर वेळापत्रक पाठवत आलो, तर ते वापरल्यानंतर तुम्हाला स्वतःला जो अनुभव आला तो इतर महाराष्ट्रातील जे तरुण शेतकरी आहेत, सुशिक्षित शेतकरी आहेत, त्यांना काय सल्ला द्याल?
हो. सर, मला असा अनुभव आला की बाजारामध्ये अनेक औषधी आहेत, परंतु केव्हा कोणतं औषध पाहिजे याचं अतिशय उत्तम असं नियोजन
बरोबर.
दिंडे सरांकडे आहे. कारण का आजाराला गोळी केव्हा कोणती द्यायची याचं उत्तम चांगलं नियोजन आदरणीय दिंडे सरांकडे आणि त्यांच्या मार्गदर्शनातूनच मी हा प्लॉट उन्हाळ्यामध्ये सुद्धा एवढा डेव्हलप करू शकलो.
हां,
अनेक शेतकरी इथं येऊन गेले, त्यांनी सांगितलं की उन्हाळ्यामध्ये एवढा उंचीचा प्लॉट शक्यच नाही.
शक्य.
काहीतरी जो ना आमचा आमचे बंधू ज्ञानेश्वर हे स्टेटस ठेवतात, काहींची का भ्रमणा अशी झाली की जुना प्लॉट असेल, परंतु ज्यांनी प्रत्यक्ष येऊन इथे बघितलं तेव्हा ते सुद्धा थक्क झाले की उन्हाळ्यासारख्या वेळेस आज जवळपास चौवेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचर असेल, या अशा वातावरणामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की पानांच्या वाट्या जवळपास झालेल्या नाही आहेत.
हो, जुना प्लॉट.
तर Doctor Kisanच्या माध्यमातून मी माझ्या तरुण शेतकऱ्यांना हेच सांगू शकतो की आपण Doctor Kisan या ग्रुपला जॉईन व्हायला पाहिजे, कारण कमी खर्चामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं सेटिंग, कारण उन्हाळ्यामध्ये फला फुलाचं रूपांतर फळामध्ये शक्य नाही आहे, कारण ते एक चॅलेंजिंग आहे.
बरोबर.
त्यामुळे मी माझ्या तरुण शेतकऱ्यांना सांगतो की आपण Doctor Kisan या टीमला जॉईन व्हायला पाहिजे आणि सरांच्या मार्गदर्शनातून मिरची असेल, टोमॅटो असेल, जे भाजीपालावर्गीय पिकं आहेत ते आपण काढले पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त आता मार्केटचं काही सांगता येत नाही, मार्केट आज चांगलं मिळेल भविष्यात आम्हाला, परंतु आमचे बंधू ज्ञानेश्वर काकडे यांनी अतिशय सुंदर प्लॉट काढला. जवळपास सर दीड ते पावणे दोन एकरामध्ये सहा ते सात हजार कॅरेट त्याचे निघाले असते, परंतु मार्केटने साथ दिली नाही, त्याच्यामुळे तो जरा लॉसमध्ये आला. परंतु नियोजन हे तुमचं होतं केव्हा काय करायचं, आणि डोळे लावून त्यांनी मला पहिले सांगितले की Doctor Kisanचे जी फवारणी ती डोळे लावून फवारायची, बाकी दुसरं काही करायचं नाही.
बरोबर करायचं नक्कीच मित्रांनो, त्यांचा अनुभव आपण जाणून घेतला.
त्यामुळे.
आपला व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. दोन ते तीन फवारण्या मी सांगण्याचा प्रयत्न केला. पावसाच्या अगोदर आपण दोन बुरशीनाशकांच्या कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे जेणेकरून फळां फळांवर कुठल्याही पद्धतीमध्ये डाग येणार नाही आणि अँथ्रॅक्स ज्याला आपण म्हणतो, थुईथुई पाऊस येतो किंवा अवकाळी पाऊस येऊन उघडून गेल्यानंतर आपला प्लॉट डॅमेज त्या क्षणी झाला नाही पाहिजे. त्यांनी सांगितलं बाजारभाव तुमच्या माझ्या कोणाच्याही हातात नाही, परंतु जे शेतकरी डिमांड करताय येत्या जूनमध्ये बाजारभाव कसा राहील, काही शेतकऱ्यांना मी फोन कॉलच्या माध्यमातून सांगितलं होतं की जसाही महाराष्ट्रातील मतदानाचा शेवटचा टप्पा संपेल आणि त्याच्यानंतर पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये पाचशे रुपयाचा बाजारभाव हा प्रति कॅरेट ओलांडणार आहे. आणि काल आणि आज मला नारायणगाव साईड असेल बऱ्याचशा ठिकाणाहून फोन आले की सर लातूर साईड असेल सहाशे सातशे आठशे रुपयापर्यंत वीस किलो कॅरेटचा भाव त्या ठिकाणी झालेला आहे.
तो दहा जूनपासून ते पंधरा जुलैपर्यंत कसा असेल बाजारभाव हा देखील व्हिडिओ येत्या आठ ते दहा दिवसामध्ये तुमच्यापर्यंत देण्याचा माझा प्रयत्न असेल. कारण मी तुम्ही बघितला असेल यूट्यूबला हिंदी व्हिडिओ, कारण बऱ्याचशा छत्तीसगड छत्तीसगड असेल, हिमाचल प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, कर्नाटकचा कोलारचा भाग असेल, मध्य प्रदेशमध्ये रतलामचा भाग असेल, ज्या ज्या ठिकाणी टोमॅटोची शेती होते तिथं Doctor Kisanचे शेतकरी जुडलेले आहेत, तिथल्या व्यापारी वर्गांशी आमची चर्चा होते. आणि त्याच अनुषंगाने मी गेल्या वर्षी जो अंदाज दिला होता की जून नंतर जुलै आणि अर्ध्या ऑगस्टमध्ये न भूतो न भविष्यता असा बाजारभाव होईल. काही शेतकऱ्यांनी चार चार हजार रुपये प्रति कॅरेट त्या ठिकाणी भाव घेतला. तसंच या वर्षी जून आणि जुलैमध्ये कसा बाजारभाव असेल तो व्हिडिओ मी नक्कीच देईल. परंतु पावसापूर्वी पाऊस पहिला आल्यानंतर प्लॉट खूप चांगला आहे आणि त्यानंतर लगेच प्लॉट खराब होऊ शकतो आणि त्याच्यासाठी आपण इक्वेशन प्रो असेल, अल्ट्राबॅक रिडोमिल गोल्ड असेल, टेक्याल आणि कॅल्शियम नायट्रेटचं ॲप्लिकेशन असेल, त्याचप्रमाणे शुगर स्टारचं ॲप्लिकेशन आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भात सुरुवातीपासून शेवटपर्यंत बऱ्याचशा टिप्स देण्याचा मी प्रयत्न केला. बुलढाणा जिल्हा म्हटल्यानंतर या ठिकाणी मराठवाडा आपण म्हणतो अति दुष्काळ टेम्परेचर. मी नाशिकमध्ये राहतो, या सगळ्या महाराष्ट्रातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे. आमच्या नाशिकमध्ये देखील यावर्षी चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलं. अक्षरशः पन्नास दिवसापर्यंत आलेले प्लॉट शेतकऱ्यांनी सोडून दिले. पाण्याची कमतरता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि यदा कदाचित पावसाने जर जूनमध्ये ओढ दिली तर बाजारभाव कुठल्या कुठं निघून जातील हा देखील अंदाज मी लवकरच देईल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.